मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात वंजारी समाजाचा निषेध. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण करणारे मनोज जरांगे पाटील यांनी वंजारी समाजाबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी कळंबोलीत वंजारी समाज रस्त्यावर उतरला. जरांगे पाटील यांनी वंजारी समाजाला जातीचा दाखला मिळावा यासाठी मराठा समाजाचे नाव वापरून फसवणूक केल्याचा आरोप वंजारी समाजाने केला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. तसेच या प्रकरणी कळंबोली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कोटे पाटील यांना निवेदन देण्यात आले आहे.
पहिलं प्रथम तर आम्हाला त्या जरांगे पाटलाचा निषेध करायचा आहे, कारण ह्या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदाने 18 पगड जातीचा समाज नांदतोय. आजपर्यंत असं कधी होत नव्हतं, परंतु ह्या वर्षभरामध्ये जरांगे पाटलांनी जे जातीत विष पसरवलं आहे त्याचा आम्ही प्रथम निषेध करतो. आणि त्यांची मजल तर इथपर्यंत गेली की दोन मंत्री आमच्या समाजाचे बीड जिल्ह्यात झाले आणि यांच्या पोटात मळमळ व्हायला लागली आणि ह्या मळमळीतून त्यांनी वंजारी समाजाला घरात घुसून मारू, यांचे मंत्रिपद काढू, यांना रस्त्यावर फिरू देणार अशी जी भाषा केलेली आहे, या भाषेच्या विरोधात आम्ही आज पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. आणि आमच्या समाजाला जर हे घरात घुसून मारण्याची भाषा करत असतील तर आम्हीही बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेनुसार आम्ही त्यांना त्याच पद्धतीने उत्तर देऊ. फक्त ही इशारा म्हणून आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे.
पोलिसांनी दिलेल्या निवेदनाची चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल असे सांगितले आहे.